नमस्कार, मी साक्षी महेश गांधी म्हणजेच नवी जन्मेन मी या मालिकेतली संचिता. तुम्हा सगळ्यांना जागतिक मातृदिनाच्या खूप शुभेच्छा.
अ, साक्षी, मदर्स डे आहे, सो पहिले तर काय सांगशील, तुझं आणि आईचं रिलेशन कसं आहे?
अ, माझं आणि आईचं रिलेशन म्हणजे बापरे, खूपच कमाल. माझ्या आईला मैत्रिणी नाही आहेत, त्यामुळे आईची सगळ्यात पहिली एकमेव मैत्रीण म्हणजे मीच आहे. कारण अ, बराच काळ अ, मी एकटी होते. त्यानंतर दा-, मला माझी बहीण दहा वर्षांनी झालेली आहे, त्यामुळे दहा वर्षांचा तो काळ आम्ही दोघीच, आणि आत्ताही आमचा बॉन्ड खूपच कमाल आहे. त्यामुळे आम्ही मैत्रिणी आहोत एकमेकींच्या.
ओके. अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या तू आईकडे बिंदास शेअर करू शकतेस किंवा अ, भीती नाही वाटत, म्हणजे मैत्रिणीपेक्षा आधी तुला आईशी शेअर करायला वाटतं?
अ, सगळ्या, सगळ्या, सगळ्या गोष्टी. म्हणजे मी, अ, कॉलेजला असताना, शाळेमध्ये असताना, आमच्या इथे मी चिपळूणची आहे, तर आमच्या इथे फनफेअर वगैरे असायचं, तर तिथे मला मैत्रिणींबरोबर जाण्यात काही रस नसायचा. आई तू चल, किंवा कुठलीही एखादी गोष्ट घडली की मला आईला सांगायची. मग क- <laughs> बऱ्याचदा मी ते नावं बदलून किस्से सांगायचे, पण मला आईला सांगायची असायची. आणि अशी, अशी कुठलीच गोष्ट नाही की मी जे माझ्या पोटात नाही राहिली. आईला सगळं माहिती आहे.
ओके, आताच तू सांगितलंस तुला अ, एक बहीण आहे, ती तुझ्यापेक्षा दहा वर्षांनी लहान आहे.
हो हो,
यात जास्त कोणाचे लाड होतात आईकडून?
माझे. <laughs> आणि तिला हे, अ, तिला माहिती आहे, तिने मान्य केलेलं आहे की दीदी मोठी आहे, तिचे लाड होणार. आणि आजही, कारण मी भयानक हट्टी पण आहे, त्यामुळे, अ, हो, माझे लाड होतात खूप, आई बाप्पांकडून, दोघांकडून आणि, आणि माझ्या बहिणीकडून सुद्धा.
ओके, लहानपणी आपण सगळेच हट्टी असतो, काही ना काही आपल्याला म- पाहिजेच असतं.
हम्म. हो.
सो असा कुठला हट्ट तुझा आहे की आ, म्हणजे अ, अशक्य होता ते आईने पूर्ण केलंय?
सायकल. सायकल. हो.
काय स्टोरी होती?
अ, मला फार काही बरी परिस्थिती नव्हती, पण अ, मला सायकल हवी होती. की मला असं वाटायचं की ह्याच्याकडे सायकल आहे, त्याच्याकडे सायकल आहे, आणि अशा बऱ्याच मित्रमैत्रिणींकडे सायकल होत्या, तर मग मला पण सायकल हवी होती. मग आईने अचानक एकदा मला आई पप्पांनी सायकल आणून दिली. मला इतकं रडू आलं होतं की, आणि आनंद झाला होता मुळात. ते रडणं बिडणं तेव्हा काही फार, म्हणजे हट्ट करायचं आणि रडायचं तेव्हा हे इक्वेशन होतं. पण एखादी आवडती गोष्ट मिळाली की आनंद, मग मला खूप आनंद झाला होता.
बरं साक्षी, आपण कामानिमित्त ला- म्हणजे घरच्यांपासून लांब राहतो, आईपासून वगैरे.
हो, हो.
सो तुला किती आईची आठवण येते आणि कुठल्या अशा गोष्टीत असं वाटतं की आई आता इथे हवी होती?
बापरे, मला नेहमीच आईची आठवण येत असते. एक दर चार दिवसांनी आई मला तुझी आठवण येते. मग व्हिडिओ कॉलवर रडायचो, सारखे कॉल्स करून रडायचो. मग असाच उगीच कॉल करायचा आई, मग तिला कळतं की काय केलंयस, काय पराक्रम केलास, काय आठवण येतेय. आणि आत्ताच माझी आई महिनाभर राहून गेली आहे, त्यामुळे आई गेल्यानंतर इतकं असं घर एकटेपणा जाणवला ना, बापरे, खूपच.
ओके. अ, लहानपणी आता तू सांगितलं होतास की हट्ट केल्यावरती आईने सायकल दिली होती, पण आपण जेव्हा कमवायला लागतो तेव्हा तू पहिली गोष्ट आईला कुठली दिली होतीस?
अं, मी अशा खूप साऱ्या गोष्टी <laughs> दिलेल्या आहेत.
अ, काय घेतलं होतं मी आईसाठी? आईसाठी मी साडी घेतली होती. अ, आणि अशा बऱ्याच लहान मोठ्या गोष्टी घेत असते, की मला आवडलं की आई हे तुला, हे तुझ्यासाठी, हे तुझ्यासाठी. फक्त मी सांगते की आई हे तुझ्यासाठी आहे हां, मी घेतलंय म्हणून.
बरं बरं अशी कुठली गोष्ट आहे जी आईला आता न सांगता तुला घ्यावीशी वाटते, तिला असं काहीतरी गिफ्ट द्यावंसं वाटतं?
येस, अ, अशी एक गोष्ट आहे, अ, अवन आहे. अ, तो मला तिला गिफ्ट करायचा आहे. अ, आणि अ, म्हणजे मी एक खूप महागातला अवन बघितला आहे, तो मला तिला गिफ्ट करायचा आहे, की ज्याच्यामध्ये सगळंच आहे आणि असं काहीतरी फूड प्रोसेसर आणि असं सगळं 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 असतं, तो करायचा आहे मला गिफ्ट तिला. तर जरा मी पैसे साठवते.
ओके. असा कुठला क्षण होता की डोळ्यात टचकन पाणी आलं, असं म्हणजे आई रिलेटेड?
अ, दोन वर्षांपूर्वी एक अ, मी खूप बॅड फेजमधून जात होते. तर आता अ, तो सांगणार नाही मी डेफिनेटली किस्सा, पण अ, आईला कळत होतं मी कशातून कशातून जातीये. अ, मी खूप रडले एका रात्री आणि सकाळी सात वाजता बेल वाजली म्हणून मी डोअर ओपन करायला गेले तर समोर आई होती. बापरे, मला कळलंच नाही काय करायचं. मी इतकी रडायला लागले. पण येस, ईच अँड एव्हरी सिच्युएशनमधून जर मला पहिला पहिली व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर कोण येत असेल तर ती आई आहे.
अच्छा, आईला आता काही मेसेज द्यायचा असेल तर काय देशील?
येस, आई मी खूप चुका केल्यात आयुष्यात. तू प्रत्येक चूक माझी सावरलेली आहेस, प्रत्येक चुकीतून मला बाहेर काढलेलं आहेस. मी नेहमी म्हणते मी ही चूक करणार नाही, मी हे करणार नाही, मी ते करणार नाही. पण येस, डेफिनेटली मी यापुढे अ, आता मी खरंच मोठी झाली आहे. मी आधी ज्या चुका केल्या त्या पुन्हा करणार नाही. मी माझ्या रागावर कंट्रोल करेन, मी माझा टेम्पर हाय होऊ देणार नाही आणि अ, आणखी थोडीशी समजुतीने वागेन आणि पेशन्स ठेवेन. आणि आ- तिला माहिती आहे आता माझ्यात थोडेसे जास्त पेशन्स आहेत, पण त्यापेक्षाही जास्त पेशंट राहण्याचा प्रयत्न करेन डेफिनेटली. आणि thank you, thank you, thank you.
Okay. असा कुठला दिवस आहे आई खूप तुझ्यावरती चिडले आणि तू खूप मोठी चूक केलीस असं?
खूप <laughs> असे अ, असे खूपच दिवस आहेत. आम्ही सतत भांड आणि तुला माहिती आहे का, आम्ही खूप भांडत असतो. आम्ही दोघी खूप भांडतो, एकमेकींवर चिडतो, भांडतो. मग आम्ही अ, रात्री रात्री असं झोपत नाही, आम्हाला झोप लागत नाही. मग सकाळी मी तिला जाऊन सॉरी म्हणते. मग अशी मी चिडचिड करून गेले की मग अ, मी आता आई महिनाभर होती तर मी अशी चिडचिड करून जायचे सेटवर आणि मग कॉल करायचे, आई <laughs> म्हणायची आई की आता सॉरी बिरी काही म्हणू नकोस अजिबात, मला आणखी राग येईल. पण मी तरी पण म्हणायचे सॉरी.
आईला कुठला सॉन्ग डेडिकेट करशील?
आईसाठी तुझे सब है पता है नमा.